खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
इंगळी येथे अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. चिकोडी तालुक्यातील इंगळी येथे अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन विविध संघ संस्थेने उत्साहात साजरा केला. ग्रामपंचायत कार्यालय येथे ग्रामपंचायत अध्यक्षा सुमन शेळके यांच्या हस्ते ध्वजवंदना करण्यात आली, तर फोटो पूजन उपाध्यक्षा वंदना कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सर्व सदस्य उपस्थित होते.
आंबेडकर सर्कल येथे फोटोपूजन सरकारी शाळेच्या शिक्षिका विजया शिगीहळी यांच्या हस्ते करण्यात आलं, तर ध्वजवंदन सैन्य दलातील जवान अनिल कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. इंदिरा चौक येथे ध्वजारोहण शशिकांत धनवाडे, प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघ संस्थेच्या कार्यालयात संचालक सुभाष घोसरवाडे, इंगळी हायस्कूल इंगळी येथे मुख्याध्यापक अशोक होनमाणे, सरकारी प्राथमिक शाळेत बाबासाहेब धाबडे, स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेत अण्णासाहेब डोनवाडे, जय हनुमान क्रिकेट सौहार्द संस्थेत संस्थेचे संचालक माजी सैनिक बाळासाहेब आवटे, साई शिक्षण संस्थेत प्राचार्य संभाजी घोसरवाडे, महालक्ष्मी विविध उद्देशकळ सहकारी संस्थेच्या कार्यालयात संचालिका कस्तुरी मुरचिट्टे, नवी इंगळी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉक्टर सुधीर भोले, लक्ष्मी विविध उद्देशकळ प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघाच्या कार्यालयात अध्यक्ष रमेश मुरचिट्टे, नवी इंगळी येथील प्राथमिक सरकारी शाळेच्या क्रीडांगणात ध्वजवंदन चंद्रकांत लंगोटे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. इंगळी हायस्कूल इंगळीच्या माजी विद्यार्थी कैलासवासी आदित्य शिंपी यांच्या प्रथम पुण्यस्मरण निमित्त त्यांचे पालक राजू शिंपी व सपना शिंपी यांनी हायस्कूलच्या सर्व विद्यार्थ्यांना वही पेन भेट दिली. यावेळी गावातील विविध संघ संस्थेचे पदाधिकारी, सर्व शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, अंगणवाडी शिक्षिका, आशा कार्यकर्त्या उपस्थित होत्या. यावेळी सर्व शाळेच्या विद्यार्थ्यांना इंगळी ग्रामपंचायतकडून विद्यार्थ्यांना मिठाईचं वाटप करण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.